तुम्हा दोघांच्या पत्रवाचनामुळे आम्ही पत्रापत्रीमय झालेलो आहोत. तर तुम्हाला दोघांना नाटकाच्या प्रयोगासाठी तर शुभेच्छा आहेतच. तर तुम्ही काय सांगाल श्रोत्यांना, दिलीप सर?
नाही, हे लिहिताना मी म्हटलं त्याप्रमाणे जरी मी लेखक म्हणून त्या त्यावेळेला ते रोज करून लिहिलेलं असलं तर याच्यामध्ये परफॉर्मन्सची शक्यता विजयला दिसली, विजय केंकरेला. परफॉर्मन्स याचा होऊ शकेल हे माझ्या डोक्यात काय आलं नव्हतं, पण ते अभिवाचन आणि तो म्हणाला तसं दृक आविष्कार हा प्रकार काहीतरी इंटरेस्टिंग होऊ शकेल. आणि ही मला असं वाटतं की ही जी अनिश्चितता असते या वेळची, ही प्रोसेसची किंवा प्रक्रियेची, ती लेखक आणि ॲक्टर मला खूप एक्साइटिंग वाटते. म्हणजे आता हे कसं होणार आहे, कसं होणार आहे, म्हणजे कसं आकाराला येणार आहे, ही अनिश्चितता जी असते ना की हे आता तर ते घडवण्यामध्ये आपण सहभागी व्हावं, याच्यासारखं एक्साइटिंग दुसरं काही नाही.